रावसाहेब पाटील यांचा भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश आणि भाजपा जैन प्रकोष्ठच्या राज्य उपाध्यक्षपदी निवड. सांगली जिल्ह्यातील जैन समाजाचे सामाजिक कार्यकर्ते श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी आज भारतीय जनता पक्षाच्या मुख्य कार्यालय मुंबई येथे जाहीर पक्ष प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यास भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे, महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय श्री मंगल प्रभात लोढा, सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार माननीय श्री सुरेशभाऊ खाडे, जैन प्रकोष्ठचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष श्री संदीप भंडारी, श्री प्रशांत गौंडाजे यांच्यासह सांगली, कोल्हापूर, सोलापूर परिसरातील विविध संस्थांचे पदाधिकारी, जैन समाजाचे प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे यांनी श्री रावसाहेब पाटील यांचे पक्षात मनपूर्वक स्वागत केले. तसेच त्यांच्या सुरू असलेल्या सामाजिक कार्याला भारतीय जनता पक्ष आणि शासन पूर्णपणे पाठबळ देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आपल्या मनोगतात श्री रावसाहेब पाटील यांनी आजपर्यंत केलेल्या सामाजिक कार्याला पक्षाचा व्यासपीठ मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त केले आणि यापुढे हे कार्य अधिक जोमाने व समाज हितासाठी करणार असल्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमात माननीय संदीप भंडारी यांनी जैन समाजासाठी भारतीय जनता पक्ष करत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी जैन समाजातील विविध प्रमुख कार्यकर्त्यांनी आपली मनोगते मांडली. याप्रसंगी रावसाहेब पाटील यांच्यासोबत काही इतर मान्यवर पदाधिकाऱ्यांनी देखील भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी सांगली, कोल्हापूर, सातारा, भुदरगड, शिरोळ, सोलापूर भागातून आलेले शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
या ठिकाणी पक्षप्रवेश घेतलेले कस्तुरीताई पाटील, शांतीनाथ नंदगावे, सूरज असने, प्रफुल्ल पाटील, अर्चक पाटील, सागर पाटील, विपुल पाटील, प्रशांत कुंभोजे, प्रवीण मुगदुम, प्रशांत अवधूत, प्रवीण कुमार शहा आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं श्री भंडारीजी यांच्या पुढाकाराने आणि माननीय सुरेश खाडेजी, आमचे माजी मंत्री, यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय रावसाहेब जिनगोंडा पाटीलजी आणि आपल्या सर्वांचा आज पक्षप्रवेश झाला. मी भारतीय जनता पक्षाकडून आपल्याला अभिनंदन करतो. आपलं सर्वांचं या ठिकाणी पक्ष कार्यालयामध्ये स्वागत करतो. रावसाहेब जिनगोंडा पाटील यांच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यातलं सहकार चळवळीतलं एक मोठं नेतृत्व आज भारतीय जनता पक्षाला मिळालं आणि सोबतच माननीय रावसाहेब गोंडा पाटील यांनी खरं तर औषध क्षेत्रामध्ये, सामाजिक, शैक्षणिक, औषध उद्योगामध्ये आणि अनेक अल्पसंख्याक आयोगाच्या माध्यमातून जे काही आपले या ठिकाणी प्रश्न आहेत आणि सहकार क्षेत्राच्या माध्यमातून, बँकिंग व्यवसायाच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला उद्योगापासून तर सहकारापर्यंत पुढे नेण्याचं काम रावसाहेब तिनगोंडा पाटील यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या अनेक शिक्षण संस्थाही आहेत, मोठे एक प्रस्थ आहेत आणि जो या ठिकाणी मी जनसमुदाय बघतो आहे, त्यांनी हृदयातनं माणसं जोडलेले आहेत. आपल्या स्वभावातनं त्यांनी एक मोठा आपला एक मित्रमंडळीचा एक मोठा त्या ठिकाणी एक वलय तयार केला आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की रावसाहेबजी पाटील यांच्या पक्षप्रवेशाने एक मजबूत या ठिकाणी भारतीय जनता पार्टी त्या भागामध्ये होईल आणि मला विश्वास आहे की
लोढा साहेब, आमचे खाडे साहेब, संदीपजी भंडारी साहेब आणि उपस्थित माझ्याबरोबर आलेले सर्व आमचे जैन बांधव मित्रांनो, आज माझा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला, त्याचा मला खूप आनंद झाला आहे. कारण या भारतीय जनता पक्ष हा नेहमी सामान्यांचा पक्ष राहिलेला आहे. मला आज हे आठवतं की ह्या भारतीय जनता पक्षानं अल्पसंख्याक असलेल्या आमच्या अर्धा टक्का सुद्धा संख्या नसलेल्या जैन समाजाला प्रकोष्ठच्या माध्यमातून मान्यता दिली आणि त्याचबरोबर जैन आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करून जैन समाजाला ह्या प्रवाहामध्ये आणण्याचं एक चांगलं काम केलेलं आहे. मला खात्री आहे की यापुढेही जैन समाजाच्या चांगल्या कामासाठी भारतीय जनता पक्ष आमच्याबरोबर राहील. जैन समाज हा जरी छोटा असला तरी, आर्थिकदृष्ट्या जरी सबळ असला तरी काही खेडेगावातली अजूनही तो दरिद्र रेषेखाली सुद्धा आहे. त्यांचं सुद्धा उन्नती करण्याचं काम त्या महामंडळाच्या मार्फत होईल आणि मला खात्री आहे की बावनकुळे साहेब असतील, लोढा साहेब असतील, आपण सर्वजणच आम्हाला या जैन समाजाच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी प्रयत्न कराल अशी मला खात्री आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि मला प्रवेश दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
काल आम्ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये आमच्या समस्त जैन समाजाच्या वतीनं, त्याचबरोबर आमच्या जैन प्रकोष्ठच्या वतीनं आम्ही एक 200-300 कार्यकर्ते आज भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात गेलो होतो. आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते आणि मंगल पवार, प्रशांत प्रभात लोढा आणि सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, तसेच जैन प्रकोष्ठचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष संदीप भंडारी आणि विभागाचे प्रशांत दोंडाजी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी आम्हाला पक्षामध्ये प्रवेश दिला आणि त्यांनी सांगितलं की तुमच्यासारख्या सहकारामध्ये, धार्मिक संस्थेमध्ये, शिक्षणामध्ये काम करणारी व्यक्ती आज भारतीय जनता पक्षात आल्याचा आम्हाला आनंद होत आहे. आणि मी म्हटले की भारतीय जनता पक्ष हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे आणि हा सर्वांना घेऊन जाणारा पक्ष आहे आणि म्हणून या पक्षामध्ये आम्ही प्रवेश करतो.
तुम्ही काल भाजपमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष केलेत, याचा इश्यू काय?
भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यापाठीमागे एक म्हणजे जैन समाज हा आमचा अल्पसंख्याक समाज आहे. तसं म्हटलं तर अतिअल्प आहे, अर्धा टक्कासुद्धा समाज आमच्या देशामध्ये नाही. तरी पण भाजप या पक्षाने जैन समाजासाठी एक वेगळं महामंडळ तयार केलं की ज्याने आमच्या समाजात काही श्रीमंत लोक पण आहेत, पण त्याबरोबर दारिद्र्य रेषेखाली पण लोक आहेत, त्यांना ह्या महामंडळाचा फायदा व्हावा, त्यांचं शिक्षण असू दे, त्यांचा उद्योगधंदा करण्याचं काम असू दे, ह्यासाठी महामंडळ स्थापन केल्यामुळं भाजप हा पहिला पक्ष आहे की जो जैन समाजासाठी असलं काही वेगळं काहीतरी करू शकला. त्याचबरोबर जैन प्रकोष्ठ म्हणून एक डिव्हिजन त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा तयार करून जैन समाजातल्या लोकांना पक्षाच्या प्रभावामध्ये आणण्याचं काम भाजपनेच केलं आहे. त्यामुळं ह्या भाजपमध्ये जैन समाजाचं प्रतिनिधित्व करायला चान्स मिळाला आहे, म्हणून आम्ही सगळे भाजपमध्ये प्रवेश करून भाजप बळकट करण्याचा प्रयत्न करतो.
तुम्ही जैन समाजासाठी काय करणार?
हा जैन समाजासाठीच हा प्रकोष्ठ आहे, त्यामुळे जैन समाज एकत्र येईल. आमचा समाज विखुरलेला आहे, तो एकत्र आणण्याचं काम ह्या प्रकोष्ठच्या माध्यमातून होईल. महामंडळाच्या माध्यमातून गरीब समाज जो आहे जैन समाज, त्याला नाही तर चांगल्या पद्धतीनं उर्वरित अवस्था देता येईल, अशा पद्धतीनं हा काम आम्ही ह्या निमित्तानं करणार आहोत.